या ठिकाणी SG महानगर बँक कॉर्पोरेट लिमिटचं या ठिकाणी इलेक्शन लागलेलं आहे. या ठिकाणी अनेक उमेदवार स्वतः या ठिकाणी मान्यवर उपस्थित आहेत. आपण त्यांच्या या ठिकाणी काही मुलाखती घेणार आहोत. या ठिकाणी स्वतः उमेदवार श्री तांबे साहेब आहेत. की तांबे साहेब, काय सांगाल, या ठिकाणी सहकारामधून या बँकेचं इलेक्शन लागलेलं आहे, स्वतः तुम्ही उमेदवार आहे, तर या बँकेबाबत आणि तुमच्या कार्यकारी मंडळाबाबत काय सांगाल साहेब?
बँकेला 53 वर्ष झालेली आहेत. शेळके साहेबांनंतर जर बँकेची धुरा कोणी सांभाळली असेल तर ती उदयदादांनी. पण उदयदादाचं पण अचानक अकाली निधनामुळे ही सगळी जबाबदारी सुमनताई शेळकेंवर आलेली आहे. आणि 50 वर्ष सुमनताई शेळके या सगळ्या बँकेच्या जवळून कारभार पाहणाऱ्या एकमेव व्यक्ती आहेत. आणि गुलाबराव शेळकेंचे जर खरं वारसदार म्हटलं तर ह्या सुमनताईच आहेत असं मला वाटतं. आमच्या पॅनलमध्ये जी लोकं आहेत, काही जुनी आहेत, काही नवीन आहेत, निष्कलंक लोकं आहेत. सगळी लोकं आम्ही एकाही माणसाने आत्तापर्यंत साहेबांना म्हणा, उदयदादांना म्हणा त्रास दिलेला नाही आहे. आणि अशा लोकांना, सुशिक्षित लोक आहेत, अशा लोकांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यावं ही विनंती करतो. शिवाय आमच्या पॅनलचं
यामध्ये स्वतः सुमनताई शेळके या तुमच्या बॉडीच्या किंवा संचालक मंडळाचे अध्यक्ष आहात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा पॅनल चालला आहे. तुमचं चिन्ह रिक्षा आहे, तर मतदारांना काय आवाहन कराल साहेब?
चिन्ह रिक्षा आहे, तर मतदारांना माझं आव्हान आहे की आमचं जे पॅनल आहे हे 0% राजकारण, राजकारण आमच्या याच्यात नाही आहे आणि 100% समाजकारण या हेतूने आम्ही पुढे निघालेले आहे. सगळ्या सभासदांना विनंती आहे की आपण आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावं.
तांबे साहेब, नक्की सहकार क्षेत्रामध्ये राजकारणापेक्षा समाजकारण झालं पाहिजे असं तुमचंही म्हणणं आहे. तर आजपर्यंत या ज्या बँकेच्या कारभारामध्ये काही कुठे राजकारणाची कुठे धुरा तुम्हाला बघण्यास मिळाली की बाबा त्या राजकारणाकडे कल ओढला असं जातोय असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, आता जर तुम्ही बघितलं तर म्हणजे मला कुणावर टीका करायची नाही आहे, परंतु आहे ना, सहकारापेक्षा आहे ना राजकीय लोकच या निवडणुकीचा प्रचार जास्त करताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे असं वाटतं की कुठेतरी या बँकेमध्ये जास्त राजकारण येऊ शकतं. ते जर आपल्याला नको पाहिजे असेल, 100% समाजकारण पाहिजे असेल तर आपण सुमनताईंच्या मागे सगळ्यांनी खंबीरपणे उभं राहणं आज ही गरज आहे.
तुमचे जे काही सर्व उमेदवार आहे संचालक मंडळाचे, अतिशय उच्च शिक्षित उमेदवार आहेत, तर तुम्ही काय अजेंडा घेऊन या निवडणुकीपुढे जातात आणि काय तुमचं पुढचं दिशा किंवा अजेंडा काय असेल?
आम्ही पुढील 5 वर्षामध्ये 100 ब्रँच करण्याचा, आता आमच्या 75 ब्रँच आहेत, 25 ब्रँच वाढवण्याचा आमचा मनोदय आहे.
आमचा टर्नओव्हर आहे 4,500 करोड आजचा, परंतु पुढील 5 वर्षामध्ये तो 10,000 करोड नेण्याचा आमचा मानस आहे. NPA आमचा 0% आहे आज. बऱ्याच अशा प्रकारे आम्ही बँकेला भविष्य काळामध्ये पुढे नेण्याचा प्रयत्न.
स्वतः तुम्ही उमेदवार आहात, तर तुम्हाला या ठिकाणी या निवडणुकीसाठी समोर जात आहात, तुम्हाला अनेक ठिकाणून पाठिंबा सुद्धा मिळालेला आहे.
येस,
तर तुम्ही काय सांगा, एकंदरीत कल तुम्हाला काय वाटतो आणि येत्या 1 जूनला मतदान आहे?
हो. सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला आहे ना, राजकीय लोकांचा पाठिंबा कमी असला तरी आम्हाला सभासदांचा पाठिंबा भरपूर आहे, कारण आमचं ग्राउंड लेवलला काम चांगलं चाललेलं आहे.
बरोबर.
आम्ही प्रत्येक सभासदांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. त्यांच्या काही अडचणी असतील तर त्या आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करतोय.
दुसरं कोणी बोलणार आहे? या ठिकाणी अनेक सभासद सुद्धा आपल्या बरोबर आहेत, एक महिला देखील आपल्या समवेत आहेत. माई, काय सांगाल की आपण आज या ठिकाणी निवडणूक लागलेली आहे, मतदारांना काय आवाहन कराल आणि काय सांगाल की या रिक्षा चिन्हासमोर 1 तारखेला बटन दाबून उमेदवारांना विजयी करायचे, असं आव्हान तुम्ही काय कराल मतदारांना?
1 तारखेला मतदान करणार. हा, मला
चिन्ह तुमचं रिक्षा आहे तर मतदारांना पण तुम्ही सांगितलं पाहिजे की आपण या चिन्हासमोर सामोर जाऊन.
हा हो सांगणार प्रचार करणार.
तर या ठिकाणी याचं कार्यकारिणी मंडळाचे अनेक मान्यवर सदस्य या ठिकाणी घाटकोपरमध्ये होते. साहेब, काय सांगाल तुम्ही सुद्धा या ठिकाणी आपल्यासमोर ज्येष्ठ
आपल्या आपल्या महानगर बँकेच्या या 53 वर्षाच्या कालावधीमध्ये भारत लेवलला जर सहकारात जी जी अधोगती झालेली आहे आणि तो विचार करता आपल्या महानगर बँकेने जी प्रगती केलेली आहे ती अत्यंत वाखाणण्यासारखी आहे. यापूर्वीचे जेवढे संस्थापक गुलाबराव शेळके, त्यांच्या मिसेस यांनी अत्यंत परिश्रम घेऊन या महानगर बँकेला शिखरावरती नेलेले आहे. आज जे आमचे उमेदवार उभे आहेत या ठिकाणी आणि ते सगळे सहकार क्षेत्रातले, बँकिंग क्षेत्रातले काही कर्तबगार, म्हणजे त्यांचे स्वतःचे कारखाने आहेत, काही जे दुकाने आहेत, सगळे खालच्या लेवलला काम करणारे आमचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही सर्व सभासद उभे आहोत. आपण सर्वांनी कृपा करून रिक्षा या निशाणीवरती शिक्का मारून एक तारखेला त्यांना निवडून द्यायचा आहे.
या ठिकाणी आमचे स्नेही श्री गोलब साहेब सुद्धा या ठिकाणी. गोलब साहेब, काय सांगाल, 1 जूनला या आहे निवडणूक आहे, तर मतदारांना तुम्ही कमीत कमी काय आवाहन कराल?
महानगर बँकेच्या सभासदांना सुमनताई शेळके यांच्या पॅनलच्या चिन्ह आहे रिक्षा, रिक्षावर मतदान करून भरघोस मतांनी विजयी करा.
धन्यवाद. बोला साहेब, काय सांगाल तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना सांगण्याची एक इच्छा आहे की जे बँकेचे कामकाज अतिशय जे आमचे उमेदवार उभे आहेत आणि एकदम प्रामाणिकपणे उमेदवार आहेत, तर सगळ्या मतदारांनी एकच विचार करून रिक्षा या चिन्हावरती भरघोस मताने मतदान करून त्यांना विजय करून द्यावं.
महानगर बँकेमध्ये मी 30 वर्ष सभासद आहे, त्यामुळे रिक्षा यांना मतदान करा ही विनंती करेन.
या एस जी महानगर बँकेचा कारभार तुम्हाला कसा वाटतो, की बँक कशी आहे आणि कारभार कसा आहे?
हो, एकदम छान, एकदम छान आहे, एकदम चांगली आहे, उत्तम आहे.
आपण सुद्धा ज्येष्ठ सभासद आहात, काय सांगाल मतदारांना?
श्रीमती सुमनताई गुलाबराव शेळके यांच्या पॅनलला सर्व सभासदांनी सहकार्य करावे आणि रिक्षा या चिन्हावरती शिक्कामोर्तब करावे.
या ठिकाणी आपण अनेक सभासदांच्या भावना जाणून घेतल्यात. आपल्यासमोर तांबे साहेब स्वतः ज्येष्ठ सभासद, जे 30 वर्षे ज्यांनी या बँकेमध्ये सभासद आहेत, तर काय सांगाल की तुम्हाला या बँकेबद्दल काय वाटतं आणि पुढील कार्यकारिणी कशी असायला पाहिजे?
या बँकेची प्रगती चांगली आहे आणि पुढील कार्यकारिणी निष्कलंक असावी आणि सुमनताईंचा बहुमताने रिक्षा या चिन्हाने बहुमताने निवडून देण्यात यावे.
नक्कीच सहकार क्षेत्रामध्ये राजकारण शून्य झालं पाहिजे असं साहेबांनी सुद्धा, स्वतः उमेदवार यांनी सुद्धा सांगितलं आहे की समाजकारणावरती जोर देऊन लोकांना ज्या काही फॅसिलिटी आपल्याला देता येईल त्या मिळायला पाहिजेत. खूप चांगला अजेंडा घेऊन आपण या ठिकाणी निवडणुकीसाठी समोर जातात. आपल्या ठिकाणी गणेश शेठ पापाळे सुद्धा आहेत. तर गणेश शेठ, काय सांगाल की आपण या पॅनलच्या बाबत किंवा स्वतः ज्या सुमनताई माई आहेत यांच्याबद्दल किंवा या पॅनल संदर्भात तुम्ही काय सांगू शकाल बँकेसंदर्भात?
GS महानगर बँकेची 2025 ते 2030 या कालावधीसाठी निवडणूक लागलेली आहे. तर सुमनताई यांचं एक नेतृत्व आणि खंबीर गेले 50 वर्ष चांगलं काम आहे त्या बँकेमध्ये आणि त्यांनी चांगला टर्नओव्हर 450 कोटीचा टर्नओव्हर केलेला आहे आणि भरपूर अशा महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी ही ब्रांच झालेली आहे. आणि त्यांच्या पाठी जे पाठबळ उभं आहे, जे 18 उमेदवार आहेत त्यांच्याबरोबर, हे सगळे व्यावसायिक आणि सहकार क्षेत्रातलं माहिती आणि सुशिक्षित हे असं अनुभवी पॅनल आहे त्यांनी तयार केलेलं आहे. त्याच्यामध्ये ह्या पॅनलमध्ये कोणतेही राजकीय क्षेत्र नाही आहे आणि राजकीय माणसं पण नाही आहेत. हे सगळे सहकारातले ज्ञानिक माणसं आहे. याच्यामध्ये डॉक्टर आहेत, काही व्यावसायिक आहेत, काही CA आहेत, असे चांगले तज्ज्ञ लोक या पॅनलमध्ये सक्षम असं पॅनल यांनी उभं केलेलं आहे. त्याच्याकरता महानगर बँकेच्या सगळ्या सभासदांना, बंधू भगिनींना मी आग्रहाची विनंती करतो, येणाऱ्या 1 जून रविवार 2025 रोजी शाळा क्रमांक 3 इथे मतदान केंद्र आहे. त्या मतदान केंद्रामध्ये सगळ्या सभासदांनी येऊन रिक्षा ह्या चिन्हाला शिक्कामोर्तब करावा आणि 18च्या 18 उमेदवार भरघोस मताने विजय करावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.